आपल्या पुण्यात चांगले शाकाहारी रेस्टॉरंट्स कमीच आहेत, नाही का? पण आता no worries, presenting Puneri village. आपल्या पुण्यातल्या स्वामीनारायण मंदिरासमोरच इथे तुम्हाला मिळेल शांत आणि प्रशस्त जागा, जेवणाची चव ती तर एकदम भारी. प्रत्येक घास तुम्हाला वाह म्हणायला लावेल. ताजे पदार्थ, उत्तम चव आणि पोटभर जेवण यांची गॅरंटी. घरातल्या सगळ्यांसोबत बाहेर जेवायला जायचंय तर मग पुणेरी व्हिलेज तुमच्यासाठीच आहे. काय मग, आजच या रेस्टॉरंटला भेट देताय ना?
नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. आज पुण्यात अजित पवार यांच्या कार्यक्रमात मोठा गोंधळ निर्माण झाला. बच्चू कडू यांच्या समर्थकांनी दादांच्या कार्यक्रमात आक्रमक पवित्रा घेत जोरदार घोषणाबाजी केली आहे. दादा आम्हाला आश्वासनं नकोत अशी मागणी करत आंदोलकांनी न्याय देण्याची मागणी केली आहे. कार्यक्रम स्थळाबाहेर देखील प्रहारच्या कार्यकर्त्यांनी तीव्र निदर्शनं केली आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार पुणे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी कोंढवा येथील 29 एकर वादग्रस्त जमीन वन विभागाकडे हस्तांतरित करण्याचा आदेश दिलाय. या जमिनीच्या 7/12 उतार्यावर महाराष्ट्र शासन राखीव वन अशी नोंद करण्यात आली आहे, ज्यामुळे अनेक वर्षांपासूनचा हा वाद संपुष्टात आलाय. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज पुण्यात कोरोनाच्या मुद्द्यावर एक आढावा बैठक घेतली. या बैठकीनंतर बोलताना त्यांनी कोरोनाला घाबरण्याची कोणतीही गरज नसल्याचं स्पष्ट केलंय. कोरोनाचे रुग्ण वाढत असले तरी नागरिकांना घाबरून जाण्याचं कोणतंही कारण नाहीये. स्थिती नियंत्रणात आहे, पण वयस्कर लोकांनी योग्य ती काळजी घेण्याची गरज आहे असं ते म्हणाले. पूर्वीचे ऑक्सफर्ड म्हणून ओळखले जाणारे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे प्रतिष्ठित the week Hansa research survey 2025 India's best युनिव्हर्सिटीजनुसार भारतातील टॉप 10 सरकारी बहुविद्याशाखीय विद्यापीठांमध्ये 6व्या क्रमांकावर आहे. सर्वसमावेशक राष्ट्रीय सर्वेक्षणात पुणे विद्यापीठाने 1000 पेक्षा 679 गुण मिळवलेत. भारती विद्यापीठाच्या स्कूल ऑफ परफॉर्मिंग आर्ट्सतर्फे आयोजित कीर्तन महोत्सवात संत साहित्याचे अभ्यासक डॉक्टर सदानंद मोरे यांनी कीर्तन परंपरेमुळे मराठी प्रमाण भाषा आणि संत परंपरा टिकून राहिली असं मत व्यक्त केलंय. कीर्तन हे केवळ भक्तीचं साधन असून ते वैचारिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध करणारं माध्यम देखील आहे. भारती विद्यापीठाने कीर्तनाचं शास्त्रशुद्ध शिक्षण देण्याची अभ्यासक्रम सुरू केल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलंय. सासवड येथे आषाढी वारी 2025च्या पार्श्वभूमीवर अतिरेकी हल्ल्याला तोंड देण्यासाठी भव्य मॉक ड्रिलचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये सासवड पोलीस, QRT, bomb शोधक व नाशक पथक, ATB आणि ड्रोन युनिटने सहभाग घेतला होता. संशयित अतिरेक्यांना पकडणे, स्फोटकं निष्क्रिय करणे आणि भाविकांना सुरक्षित बाहेर काढणे अशा सर्व प्रकारच्या बाबींचा यात सराव करण्यात आला, ज्यामुळे आषाढी वारीसाठी प्रशासन सज्ज असल्याचं दिसून आलं.
पुण्यातील गंगाधाम चौकात दुचाकीला धडक देऊन एका महिलेच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेला ट्रक चालक शौकत अली हुलकुंडी आणि ट्रक मालक गोकुळ जवळकर यांना पुणे न्यायालयाने 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. अवजड वाहतुकीला मनाई असलेल्या मार्गावर ट्रक चालवल्याप्रकरणी दोघांची एकत्रित चौकशी होणार आहे. कात्रज डेअरीजवळील कचरा प्रक्रिया केंद्राची संरक्षक भिंत कोसळल्याने कचरा प्रमुख रस्त्यावर येऊन वाहतोय आणि त्यामुळेच दुर्गंधी, आरोग्याचा धोका आणि वाहतुकीस अडथळा निर्माण होतोय. तर स्थानिक रहिवाशांनी भिंतींची तातडीने दुरुस्ती करावी अशी मागणी केली आहे. रिपब्लिकन युवा मोर्चाने उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे मागणी केली आहे की मागील 5 वर्षात सामाजिक न्याय विभागाला दिलेल्या निधीबाबतची श्वेतपत्रिका प्रसिद्ध करावी. समाज कल्याण विभागाचा निधी अन्य योजनांसाठी वळवला जात असल्याच्या आरोपांवरून अनुसूचित जाती प्रवर्गात तीव्र नाराजी आहे. तर पावसाळी अधिवेशनापूर्वी श्वेतपत्रिका न प्रसिद्ध झाल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात येईल. पुण्यातील कात्रज परिसरातील सुखसागर नगरमध्ये रात्री भीषण अपघात झालाय. यशस्वी सोसायटी समोर फुटपाथवरून पायी जाणाऱ्या 21 वर्षीय श्रेया गौतम येवले या तरुणीचा टुरिस्ट वेगनआर कारच्या धडकेत जागीच मृत्यू झालाय. अनियंत्रित वेगनआर कार थेट फुटपाथवर चढली. झाडाला धडकून श्रेयाला चिरडलं. पोलिसांनी चालक सतीश गुरुनाथ होन माने आणि दत्तात्रय गाडेकर यांना ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे. आणि या बातमीचा आपण पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पुण्यातील ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.